मेरा वतन अन्न वस्त्रों का मारा, चोरी चिहाड़ी से करता गुजारा, कोई ना करे कोई ना दे सहारा, कई व्यक्ति व्यसनों से पाए पतन, कहे तुकड़िया उनके उठा दे कदम, दिलमन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन. हे हे राष्ट्रपती बाबूजी राजेंद्र प्रसाद यांच्या समक्ष महाराजांनी म्हटलेलं हे भजन आहे आणि ते राष्ट्रपती भवनात म्हटलेलं आहे.
मेरे वतन की बिछुड़ी है जनता, मेरे वतन की बिछुड़ी है जनता, किसी का किसी के संग नहीं बनता, किसी का किसी के संग नहीं बनता, इसके लिए मैंने ठानी है मनता, सब नेताओं का कर दे मिलन, वो सब साधुओं का कर दे मिलन, तब दूर हो मेरी दिल की जलन.
हे प्रबोधनाचंच काम सगळीकडे चालू आहे संगीताच्या माध्यमातून आणि महाराजांचं जे काही ब भजनं आहेत, महाराजांची जी काही समाज सुधारणेकरता लिहिलेली काही भजनं आहेत, भक्तिगीतं आहेत, भावगीतं आहेत, समरगीतं आहेत, समूहगीतं आहेत, अभंग आहेत, पोवाडे आहेत, त्यानंतर गझल आहेत, कव कव महाराजांची कव्वाली आहे, अशा अशा प्रकारचे जे काही गीत प्रकार आहे त्या गीत प्रकार माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या चालू असतं.
मेरा वतन अन्न वस्त्रों का मारा, मेरा वतन अन्न वस्त्रों का मारा, चोरी चारी से करता गुजारा, चोरी चारी से करता गुजारा, क्यों ना करे कोई ना दे सहारा, कई व्यक्ति व्यसनों से पाए पतन, और कई जवान व्यक्तियों से पाए पतन, कई टुकड़ा उनके उठा दे कदम.
करिता भेद असा का सगळा, बोलला भारत दाटून गडा, उद्योगास्तव जाती समजल्या. आपण उद्योगास्तव नाही समजत जाती. आज आपल्यामध्ये जाती, आपण कोणत्याही जातीचा म्हणून आज कोणताही उद्योग करू शकतो. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी ज्या जातीचा असेल त्या जातीचा जो उद्योग असेल तोच करत होता. पण म्हणजे जा उद्योगास्तव जाती समजल्या, मानवतेसाठी नच उठल्या. म्हणजे मानवता मानवता ही कायम राहिली पाहिजे. ही महाराज तुकड्यादास म्हणे राष्ट्रीयता एकता मार्ग न हो पांगळा, म्हणजे एकतेनं सगळ्या राष्ट्रीयतेचं हे झालं पाहिजे. सगळ्यांनी एकत्वाची भावना असली, तो जरी कोणकोणत्या वेगवेगळ्या हे झालं असलं तरी त्याच्यासाठी जाती नाही आहे. ह्या उद्योगासाठी फक्त आपण जाती निर्माण केलेल्या आहे, एकमेकामध्ये भेदभाव करण्यासाठी जाती निर्माण केल्या आहे, असं त्यांचं मत.
प्रेम भरा है जिसकी जबा पर प्रेम भरा, कटुता पटुता का गर्व नहीं, हर मानव से समता जिसकी, हर मानव से समता जिसकी, वो मंदिर ध्यान किया न किया. सब भेख बराबर है सबके, सब संत और पंथ से प्रेम वही, जिसकी भाषण में झूठ नहीं, जिसके भाषण में झूठ नहीं, वो पोथी का पाठ किया न किया.
गुरुजींनी ऐसे द्यावे धडे, आपला आदर्श ठेवून पुढे, विद्यार्थी तयार होता चौकडे, राष्ट्र होई तेजस्वी, हे हे महाराजांनी सांगितलं. त्यानंतर आपण जे शिक्षणाबद्दलची सर्वसामान्य माणूस विचार करतो शिक्षणाबद्दल काय, शिक्षण शिक्षण कसं असावं, दिखाऊ कपडे, आपण काय समजतो, दिखाऊ कपडे, कोरडी ऐट, नोकर पेशी थाटमाट, हे शिक्षणाचे नव्हे उद्दिष्ट, ध्यानी घ्यावे निठे आधी, असं असं महाराजांनी समजवलेलं आहे.
अहो, देवळं बांधण्यापेक्षा विद्यापीठे बांधा. चार माणसं सुशिक्षित होतील, कामाला लागतील, चांगल्या डोक्याने विचार करतील. आणि म्हणून पैसे मागून या जसे बांधता देऊळ, तैसे गरीबाची मने आहे का तळमळ, हो आहे का तळमळ. हेची सांगते का गीता ग्रंथ हा सारा, हेची सांगते का गीता ग्रंथ हा सारा, आसी लोकांचा मला न लागो वारा. अहो आता तरी घ्या वचन चारित्र्याने वागू, सर्व गाव मिळून या सुमार्गाला लागू, हो सन्मार्गाला लागू. तुकड्या दास म्हणे या रे देश उद्धरा, तुकड्या दास म्हणे या रे देश उद्धरा, आशी लोकांचा मला न लागो वारा.
म्हणजे महाराज नुसतं महाराज महाराज लाडू पेढे खाणारा बुवा नव्हता आमचा. आमचे बुवा होते राष्ट्रीय, जी राष्ट्रवंदना महाराजांनी केलेली आहे ती राष्ट्रवंदना तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे पियारा, असा आमचा भारत देश असला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती.
स स्पृश्य अस्पृश्य हटे या सारा देश कलंक मिटा, हा कलंक आहे आपल्या देशाला, हा मिटला पाहिजे असं महाराज म्हणतात. हा म्हणजे महाराजांची जर राष्ट्रवंदना पाहिली तर सगळेच्या सगळे विषय महाराजांचे त्या राष्ट्रवंदनेत येतात. म्हणूनच त्यांना राष्ट्र बाबू रा-, राष्ट्रपती बाबूजी राजेंद्र प्रसाद यांनी महाराजांना राष्ट्रसंत ही नावाची पदवी त्यांना त्यावेळी दिलेली होती.
चरित्र भारत का है धन, विशाल भारत का है मन, विशाल भारत का है. कहता तुकड्या नया जमाना नव निर्माण करेंगे हम. मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे. अरे तू सुन, भारत की आजादी पर परदेसी नजर ना लगे. अरे तू सुन, अरे तू सुन, अरे तू सुन.